करतो फुलेशाव आंबेडकर यांच्या विचाराला नमन करतो भगवान बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे नाग्या कातकरी तंट्या आणि सर्वच महामानवांना अभिवादन करतो आज महादेव कोळी चौथा दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या साक्षीने जे सोळाशे आदिवासी महादेव कोळी समाजाचे व्यक्ती स्वराज्याच्या लढाईमध्ये त्यांची कत्तल झाली आणि त्यांचा चौथारा हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या वरती उभा केलेला आहे त्या पवित्र स्मृतीस मी विनम्रपणे जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आणि आदिवासी समाजाचा लोकप्रतिय नात्याने विनम्र मी अभिवादन करतो आत्ताच मी नुकतंच साहेबांचं सा मनोगतीचं ऐकत होतो उशीर भारत झालाय मी अधिकच बोलणार नाही पण जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आदिवासी समाजाच्या प्रती असलेलं आपण आजपर्यंत केलेलं काम पुढे करत असलेलं काम त्याचा उल्लेख मी मी केलेला आहे निश्चित प्रकारे त्यांनी जे भावना मांडल्या त्या भावनेशी मी सहमत आहे मी जेव्हा जेव्हा माझं विधानसभेचं मनोगत तुम्ही ऐका प्रत्येक विधानसभेच्या भाषणाच्या वेळेस तळपडे साहेब एक तरी कुठल्या ना कुठला आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनाचा मुद्दा मी तिथे मांडलेला आहे मग आमच्या समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असेल समाजाच्या डोंगर दऱ्यामध्ये राहतो त्याच्या पाण्याच्या संदर्भात असेल बोगस आदिवासीच्या संदर्भात असतील अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून असतील किंवा आरक्षणाचं वादळ जेव्हा सभागृहात उठायचं तेव्हा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने केलेला जो सर्वे आहे त्याचा जो काय अहवाल असेल तो पहिला सभागृहात चर्चा करा मग बाकीची आपण चर्चा करू या गोष्टी ठामपणे मी तिथं मांडलेल्या आहेत ठीक आहे मी जन्माला जरी तिकडे आलो असलो तरी मी अंगाने तसा आदिवासी मी समाजाच्या कुठल्याही गोष्टीसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी जे जो माझा समाज मला इथं सांगितलेला आहे मी ठामपणाने मग सीपीआयचं व्यासपीठ असू किसान सभेचा असू आदिवासी समाजाच्या समन्वय समितीचं आज त्यांनी जे केलंय त्याचा असू बिरसा ब्रिगेडचा असो पवारसाहेब असू आजी दादा असू नाही तर कोणी असू त्यांच्या समोर ठामपणे आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच सगळे भाषण धडाक्यात मी मांडलेले आहे एकदा तर धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा हा ठामपणे विरोध आहे आणि जो कोणी असं प्रयत्न करत असेल त्याच्या विरोधात अजूनपैकी उभं राहील जेव्हा मी मांडलं साहेबांच्या समोर तेव्हा मला राज्यातून अनेक फोन आले साहेबांना विचारणा केली सुप्रियांना केली दादांना केली की तुमचा आमदार असं असं म्हणते तुमचं काय म्हणणे असं याच्यावर तेव्हा त्यांनाही बोलता आलं नाही पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो ज्या काय गोष्टी तुम्ही इथं भावना मांडल्या की जेणेकरून व्यासा क्षेत्र आदिवासी जमिनीच्या अधिग्रहणाच्या बाबतीत राज्यपालांना काढलेलं नोटिफिकेशन ही मला माहिती पहिल्यांदा दिसून आली माझ्या माहितीनुसार स्पेसिफिक कुठल्या विकास कामाच्या अधिग्रहणासाठी त्यांनी नोटीस काढली होती पण सगळ्या सगळ्यांच्यासाठी जर काढले असेल तर लिया तो निश्चित प्रकारे त्याला हा विरोध करणं गरजेचंच आहे आणि हे मला तरी आणि आमच्या आदिवासी बांधवांना तरी मान्य नाही आणि त्याच्यासाठी अतुल बेनके कायम तुमच्या बरोबरच राहील दुसरी जी तुम्ही इथं भावना व्यक्त केली इथं तर आता उशीर झाल्यामुळं थोडंच आहे तेव्हा तो, तो दोन तीन हजार आदिवासी समाजाचे बांधव होते मी त्यांच्यासमोर सा हेच सांगितलं की ठीक आहे प्रत्येक समाजाला असं वाटतं की त्यांचा विचाराचा किंवा त्यांच्या समाजाचा लोकप्रतिनिधी जर म्हण तुमच्या मताशी मी सहमत आहे पण तुमची जी एकजूट आहे की तुमचा जो आहे हा अशा पद्धतीने राहिला तर आतुर बेनके तरी काय करणार करू शकतो काय असं नाही तुमचा एकपणा एक दुटपणा तुमच्यातल्या ह्या गोष्टी ह्या जर पुढं राहिल्या नाही तर अशा समाजाचा पिळवणूक आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे हे पण मी जाहीरपणा मी सांगतो राहिला विषय आदिवासी बजेटचा दादा अर्थमंत्री झाल्यानंतर मागचं आणि आताच्या बजेटमध्ये नाईन पॉइंट थर्टी सिक्स आदिवासीचं बजेट महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते आदिवासी समाजाला आदा हे केलेलंच आहे घोडेगावचा प्रकल्प कार्य मी अनेक शासकीय कार्यालयामध्ये जातो अंकुश तर अनुभव असेल अशा अनेक लोकांना अनुभव आहे सगळ्यात भ्रष्टाचाराचा कोरण कुठला असेल तर ते पीओ ऑफिस आणि तिथं दुसरं कोणी नाही आदिवासी समाजाचे जुन्नर आंबेगाव खेडचे नेते तिथले एजंट आणि तिथले अधिकारी यांचं सगळ्यांचं संगणमतानेच समाजाचेच कोण नेते जे आपण मोठे करतो हे करतो ते त्या पातळीवर गेल्यानंतर कशा पद्धतीने वागतात हे नाता शिंगडे साहेब काय वेगळं सांगायची गरज नाही माझ्यापेक्षा जा सगळ्यात जास्त अनुभव तुम्हाला आहे मी तरी लहान आहे तुमच्यापेक्षा पण तरी सुद्धा त्याच्यातून काय काय सुधारणा करता येईल कशा काय पद्धती पुढे जाते वैयक्तिक लाभाच्या योजना आपल्यापर्यंत कशा पोहचवता येईल तो प्रयत्न आमचा सगळ्याचा असतो काही जणांचं दुकान मांडलेला आहे फॉर्म भरायचं पाच हजार घ्यायचे त्याला वस्तू ते द्यायची त्याच्या खात्यात पैसे आले का ते परत काढायचे अजून पुढं काहीतरी करायचं हा फक्त धंदा काही लोकांनी ते चालू केलेला आहे म्हणून वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या संदर्भात चांगले लोक जोपर्यंत कार्यरत होणार नाही तोपर्यंत तो आपलेच लोक आपली पिरवणूक केल्याशिवाय राहणार नाही आणि आज तुम्ही जे भाषणं केली ही मी दर आदिवासी मेळाव्याला दर आदिवासी दिनाला दर आपल्या काळा काळासराच्या या कार्यक्रमाला ती ती भाषणं आपण ऐकत असो याच्यावर आता ही शिकलेली पिढी जी आहे या चांगल्या विचारांनी एकत्र येऊन पुढे गेली पाहिजे अजूनही काही मंडळी असेच अजूनही काही मंडळी असेच माझं बारकाईने नाही ऐका ते आपलं आदिवासी म्हणत नाही ते वनवासी म्हणतो अशा लोकांचा आपल्याला निश्चित प्रकारे बंदोबस्त करणं गरजेचं आहे आणि तो बंदोबस्त आपण सरोजर मिळून पडू जगाचा मालक पृथ्वीचा मालक धरतीचा मालक निसर्गाची जतन करणारा एखादा मृत्यू जर मुख्य झाला तर निसर्ग असं म्हणणारा हे झाड जंगल डोंगर नदी पाणी जमीन माती याचं रक्षण करणार या धरतीचा खरा मालक जर कोण आहे तर तो, तो आदिवासी आहे आता हा काळा चौतरा आपण इथं वरती इकडे त्याला किती नावं काय लोकांनी दिलं मला आनंद वाटला याच प्रत्येक बोर्डावर महादेव कोळी चौतारा म्हणून इथे उल्लेख केलेला नाही तर कोण ब्लॅक स्टोन का ब्लॅक प्लॅटफॉर्म म्हणतात काळा चौतारा म्हणतात कोण आदिवासी चौतारा म्हणतात पण महादेव कोळे काय ओळख आहे का नाही आपण सर्वजण खेमा नाही कगतवान आणि अशा हजारो क्रांतिकारींचा उल्लेख सरांनी इथं केला त्यांनी जीवाची भाजी मारली आणि या सगळ्या केल्या संपूर्ण जगातला आदिवासी समाजामध्ये ते कोट जाती असतील पण आपल्या हे जुन्नरची आंबेगावची खेडची अकोल्याची मावळची ओळख जर कोण असेल तर तो आदिवासी महादेव कोळी म्हणून ओळख आहे आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणासाठी जिजामाता जी शिवसृष्टी उभी केली आहे तिथे डीपीसीतून आम्ही पन्नास लाख रुपये आणले आणि आदिवासी क्रांतिकाऱ्यांचा आम्ही तिथं स्मारक उभा करतो तिथं वर्क ऑर्डर झाले टेंडर झाले कामाला आपण सुरुवात पण केलेली आहे भूमिपूजन साहेब आणि गावी साहेबांना तुम्हाला सर्वांना बोललो आम्ही ते करूच तर तिथं जे आम्ही पुतळे उभे करणार आहे बिरसा मुंडा राघोजी बांगरे खेमा नाईक रगतवान नाग्या कातकरी आणि राया ठाकर याच्यापैकी खेमा नाईक रगतवानचा फोटो मला अजून प्राप्त झालेला नाही मी अनेकांना सांगितलं मी ते डॉक्टर विनोद त्याने आजपर्यंत दिलंच नाही मला त्याचे पलीकडे दुसरं नाही कुणीही जरी किती काहीतरी वाद घालण्याचा किंवा काही गोष्टी पुढे आणायचा प्रयत्न करत तर गॅजेट मधले जे प्रूफ्स आहेत त्याच्यानुसारच ते होईल शेवटी आपल्या सोळाशे बांधवांचा जेव्हा तिथं कत्तल झाला आणि त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी जे दिलेलं योगदान आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं तर मा आदिवासी बांधव जर शिवाजी महाराज बरोबर नसते किंवा मुस्लिम बांधव जर शिवाजी महाराज नसते तर शिवाजी महाराजांना पण ते शक्य नसतं अठरा पकड जाते बारा वर्षांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचा विचार शिवाजी महाराजांनी केला त्याच्यात मोठं योगदान आदिवासी समाजाचं आहे एवढं या निमित्तानं मी सांगू इच्छितो आज या दिवशी तुषार भाऊ मी काय फर्स्ट टाइम आले असं नाही मी गेले अनेक वर्ष इथे येतोय आणि शिवनेरी किल्ला आणि त्या आदिवासी समाजाचा इतिहास बाबतीत तेव्हापासूनची माहिती या सगळ्या लोकांनी मला इतिहासकारांनी काय म्हणते संभाजी ब्रिगेडची आहे धावकर त्यांना तर सगळी बारकाईनी माहिती ते आम्हाला सातत्याने सांगत असतात त्याची माहिती घेतो त्याचे रेफरन्स चोखतो नाही ते इतिहास कसा तोडून मोडून काय काय गोष्टी पुढे आणतात याची आपल्याला कल्पना आहे म्हणून मी पुन्हा एकदा आजच्या ह्या महादेव कोळी चौथारा दिनाच्या निमित्ताने अभिवादन करत असताना हा दिवस आनंदाचा नाही घोषणाचा नाही पण ज्या माझ्या सोळाशे आदिवासी तिर... लोकांची जी कत्तल झाली त्यांनी जे हाल सोचले असतील त्याचे स्मरण आपल्या प्रत्येकाला तर आहेच पण पुढच्या पिढीला पण राहावं आणि अशा अनेक पिढीला राहावं ती भावना आपल्या हृदयामध्ये आपल्या मनामध्ये ती धगधगती जगली पाहिजे तर आपल्या समाजाचे एक दुर्पणा पुढे जाण्याची भूमिका ही कायम राहील असं मला इथं वाटतं मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी इतक्या उशिरापर्यंत थांबलात तुम्ही सर्वजण हे जे पाहुणे मंडळी आहेत फक्त जुन्नरचेच नाही परिसरातले लोक आले त्याबद्दल आभार मानतो आदिवासी समन्वय समिती स्थापन केल्यानंतर सगळ्या संघटनेला तुम्ही एकत्रित केलं एक आणि सगळ्या संघटनेने पण एकत्रित एक त्याच्यामध्ये सहभाग घेतला याच्यात मला खूप मोठा आनंद आहे आदिवासी दिन पण मोठ्या जोमाने साजरा झाला सगळेजण एकत्र एक झाले सगळे गटतट सगळे पक्ष सगळ्या संघटना नाही तर मागच्या दोन तीन वर्षापूर्वी आम्हाला काही कोणाला नावं ठेवायची नाही पण दोन तीन कार्यक्रम झाले ते बघायला बरोबर वाटतात आणि जोपर्यंत आपली एकजूट राहत नाही तोपर्यंत या आधी इतर जावं आधी उदर जावं आधी कोरोना करो ये तो करण्याची आहे सगळं पण आपण एकत्र राहा एकत्र राहून एक, एक, एक आवाज केला तसा अतुल बिन की येऊ नाही तर कुणी येऊ कुणी काही करू शकणार नाही एवढं ठामपणे मी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय हरिरा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज मकसद कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका